गंगाखेडच्या 'डॉक्टर असोसिएशन'कडून पूरग्रस्त खळी गावात आरोग्य शिबीर. गंगाखेड परभणी. गंगाखेड तालुक्यातील पूरग्रस्त खळी गावात दोन ऑक्टोबर रोजी 'डॉक्टर असोसिएशन ऑफ गंगाखेड यांच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पुरामुळे मुख्य प्रवाहापासून अलगद झालेल्या या गावात डॉक्टरांनी जीवाची बाजी लावून वैद्यकीय सेवा पुरवल्याने गावकऱ्यांनी मोठा दिलासा व्यक्त केला. डॉक्टर असोसिएशनच्या या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र कौतुक होत आहे. एकूण पाचशे पन्नास रुग्णांवर मोफत उपचार. या आरोग्य शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांसह फिजिशियन, नर्सिंग स्टाफ आणि आरोग्य कर्मचारी यांनी समन्वयाने काम केले. एकूण पाचशे पन्नास रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधे वितरित करण्यात आली. आरोग्यदूतांचा सत्कार. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर गावकऱ्यांनी डॉक्टरांचे आभार मानून त्यांचा सत्कार केला. विशेष म्हणजे गावचे खरे आरोग्य दूत म्हणून ओळखले जाणारे ज्ञानेश्वर घुलेश्वर यांचाही याप्रसंगी विशेष सन्मान करण्यात आला. डॉक्टर असोसिएशनच्या या धैर्यवान आणि सेवाभावी उपक्रमामुळे पूरग्रस्त गावकऱ्यांना वेळीच वैद्यकीय मदत मिळाली, ज्यामुळे आरोग्य समस्यांवर मात करणे सोपे झाले आहे.